नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
शिंदखेडा तालुक्यातील विखरण येथील शेतजमीन सन दोन हजार बारामध्ये औष्णिक विद्युत प्रकल्प अंतर्गत संपादित करण्यात आली आहे. काही शेतकरी यांना दलालामार्फत खोट्या कागदपत्राच्या आधारे पंचनामा करून कोट्यवधी रुपये मोबदला दिला गेला. खरोखर फळबागवाले शेतकऱ्यांना वंचित ठेवले म्हणून वैतागलेले शेतकरी आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय आवारात आत्मदहन करणार होते, परंतु सावध पोलिसांनी वेळीच त्यांचा डाव उज- उधळला. यावेळी शेतकरी यांनी मान्य जिल्हाधिकारी मेनगेट जवळच ठिय्या आंदोलन करून जोरजोरात घोषणा देत मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय मागत होते. शहर पोलीस ठाण्याचे पी I आनंद कोकरे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन शेतकरी यांना शांत करून मान्य जिल्हाधिकारी यांच्या दालनात पाच शेतकरी यांनी मीटिंग घेतली. यावेळी विक्रम देवाचे येथील शेतकरी जयसिंग सरदारसिंग गिरासे, प्रवीण पाटील, रजयसिंग गिरासे, देवीदास साळुंके, ज्ञानेश्वर गिरासे तसेच शेतकरी यांना दिलासा देणारे दीपक आहिरे व त्यांचे सहकारी उपस्थित होते.
धिक्कार असो, धिक्कार असो. अरे महाजेनकोच्या अधिकाऱ्यांच्या आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. आम्ही जमिनी दिल्या होत्या अकरा बारा वर्षापासून.
सगळं
आम्हाला आता उपाशी मरायची पाळी आली साहेब.
ऐका ना सगळं.
इथं नाही करू दिला, आम्ही आमच्या शेतात मरणार आहोत. काय हरकत नाही, शेतामध्ये फाशी घेऊ आम्ही. काय त्याचे तेवढं.
कलेक्टर साहेब, अधिकारी साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब.
जमिनी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. जमिनी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे ठीक आहे ना, तुमचं शांततेत लढायचं तर लढायला आम्ही काही म्हणत नाही, पण असं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं तरी नका करू. तुमच्या बरोबर बाकीचे सामान्य माणसं बाकीचे सगळे कामं घेऊन इथं आलेले, तुमच्यामुळे त्यांच्या कामांमध्ये अडथळा निर्माण होईल असं करू नका.
आम्ही
कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब.
कंपनीवाल्यांना सांगितलं, चाल मग माझ्या शेतात आणि पाहून घे माझ्या शेतात करंट आले आहेत का नाही आले.
साहेब, तोंडी आश्वासन आम्ही स्वीकारणार नाही. आम्हाला लेखी पाहिजे.
आणि ज्यांचे खोटे होते त्यांचे कुठे तुम्ही द्यायला तयार?
दोन हजार बारा पासून प्रत्येक अधिकारी तोंडी आश्वासन देतो आम्हाला आणि तोंडी आश्वासन आम्ही घेणार नाही.
आणि आम्ही खरा शेतकरी नाही मिळत नाही.
का घेणार नाही साहेब? अधिकारी बदलत राहतील, शेतकरी आम्ही बदलणार नाहीये.
आतापर्यंत तोंडी आश्वासन किती घेऊ? तोंडी आश्वासनाचा वेळ लागतो.
जागच्या जागेवरती राहणार.
त्यावेळेस दोन हजार अकराला जी प्रोसिडिंग जी मिटिंग झाली गावाला, जे काही भू भूसंपादन जी प्रक्रिया होती त्याच्यात त्यांनी प्रत्येकाला असं आश्वासन दिलं होतं की प्रत्येकाला एक नोकरी, नोकरी नसेल तर ते कुशल कामगारसाठी त्यांना ट्रेनिंग देण्यात येईल, ट्रेनिंग देताना त्यांना काहीतरी मानधन देण्यात येईल. हे सगळं बुलतापा देऊन काही अटी आणि शर्तीवर जे जमिनी घेतल्या गेल्या, जमिनी घेऊन परस्पर टाटा प्रायव्हेट कंपनीला ती जमीन वर्ग करण्यात आली आणि हे सगळी प्रक्रिया होत असताना शेतकऱ्यांना कुठेही ध्यानात न घेता परस्पर हा कारभार काही गावांच्या स्थानिक राजकारण्यांना किंवा पुढाऱ्यांना हाताशी घेऊन जो हा प्रकार झालेला आहे हा अतिशय अन्यायकारक आहे. आणि काही जमिनींना कोट्यवधी लाखो रुपयाचा मोबदला देत असताना काही आपले जयसिंग तात्यासारखे काही शेतकरी आहेत त्यांची फोर सेक्शन लावून त्यांच्यावर अन्याय करून आज आत्मदहनाची जी वेळ त्यांच्यावर आली, आज त्यांच्यावर जी वेळ आली त्याची हेच आहे की फोर सेक्शन लावून त्यांची कुठलंही संपादन न करता, त्यांना कुठलीही शासकीय योजना न करता आज भूमिहीन भूमिहीन करून त्यांना हा जो पर्याय निवडला त्यांनी यासाठी हे सगळं त्यांच्यावर जो अन्याय केला त्या अन्यायाची आम्ही या मागणी करण्यासाठी आणि वेळोवेळी आम्ही कलेक्टर साहेबांना असतील, तहसीलदार ऑफिस असतील किंवा महाजेनकोचे अधिकारी असतील यांच्याकडे वेळोवेळी मागणी करून सुद्धा याच्याकडनं एक शून्य टक्का प्रतिसाद न देता आज आमच्या पुढे जो पर्याय उपलब्ध झाला आत्मदहनशिवाय आमच्याकडे पर्याय नाही.
आज आजपर्यंत माझे झाले झाले नसतील ना
त्यासाठी फक्त या अधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन आमची तीव्रता लक्षात घेऊन फक्त आम्हाला न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे, एवढं बोलतो. आणि
आमच्या जमिनी औष्णिक वीज वीज प्रकल्पासाठी घेतल्या हो, आणि तिथं आता सोलरचा प्लॅन केला जात आहे. आम्ही औष्णिक वीज प्रकल्पच मान्य करू, आम्हाला रोजगार, आम्हाला हाताला उद्योग, आमच्या जमिनी गेल्यात, आम्ही भूमिहीन झालोय. परत साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट देऊ, तुमच्या मुलांना नोकऱ्या देऊ, काही आश्वासन आज दिवसपर्यंत काही नाही. फोर सेक्शन दोन हजार बारा पासून लावलेलं होतं, आता फक्त सहा सात महिन्यापासून काढून घेतलेलं आहे त्यांनी. मग आम्ही सोलरसाठी जर जमीन यांनी घेतली असती तर आम्ही विकत दिली नसती, सोलरला आम्ही करार पद्धतीने जमीन दिली असती साहेब. आम्हाला कायमस्वरूपी मोबदला मिळाला असता, जमिनी आमच्या नावाच्या राहिल्या असत्या. शासनाने फार मोठा अन्याय केलेला आहे साहेब आमच्यावरती. औष्णिक वीज वीज प्रकल्पासाठी आमच्या जमिनी घेतल्या आणि तिथं कुणाला न विचारता परस्पर सोलरचा ठराव मंजूर केला. आम्हाला तो ठराव मंजूर नाही. आणि आम्हाला जर शेतकऱ्यांना विचारलं असतं तर आम्ही त्या दिल्या असत्या का नसत्या? मग आम्ही विकत दिल्या नसत्या, आम्ही दिल्या असत्या तर करार पद्धतीने जे ठरलं असतं ते ठरलं असतं आमचं शासनाचं आणि आमचं. हेक्टरी एकरी मोबदला जमिनी आमच्या नावाच्या राहिल्या असत्या, वार्षिक मोबदला मिळाला असता आम्हाला, आमचा उदरनिर्वाह झाला असता. दोन हजार बारा पासून आमच्यावरती फोर सेक्शन लागू केलेलं होतं, आम्हाला शासनाचा कोणताही लाभ घेता आलेला नाही.
काय तुमची आता मागणी आहे?
आमची मागणी आहे आवश्यक झालं पाहिजे, नाहीतर मग आमच्या जमिनींना वाढीव भाव द्या, नाहीतर आम्ही करार पद्धतीने आम्ही जमीन देऊ.
मी प्रकल्प.
आम्ही अशी खरेदी केली जमीन देणार.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.